आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्रोही साहित्य मंचच्या वतीने आयोजित आजच्या या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनात मी स्नेहल आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना सस्नेह जय भीम. सर्व सन्माननीय मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत आणि 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत लेखक, पत्रकार आणि दैनिक लोकमतचे संपादक माननीय संजय आवटे सर. स्वागताध्यक्ष आहेत उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय मोहन बापू कलाटे. प्रमुख अतिथी म्हणून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत लेखक, कवी, व्यंगचित्रकार माननीय डॉक्टर सुहासभाई मुळे. ज्येष्ठ कवी, प्रकाशक, संपादक माननीय चंद्रकांत वानखेडे सरांचं आगमन झालेलं आहे. त्यांनीही मंचावर स्थान ग्रहण करावं. सर्व मान्यवरांचं स्थान ग्रहण झालेलं आहे. सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना नम्र विनंती करते की त्यांनी बोधिवृक्षाला पाणी घालून आजच्या कार्यक्रमाची रीतसर सुरुवात करावी आणि त्यानंतर महामानवांच्या प्रतिमांचं पूजन करावं.
सन्माननीय मान्यवरांच्या स्वागताकडे आपण वळूया. आजच्या आपल्या एकदिवसीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर. विद्रोही साहित्य मंचचे सचिव माननीय अमोल घाटविसावे सरांना विनंती करते की त्यांनी माननीय सबनीस सरांचं स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात सरांचं स्वागत करूया. घड्याळात सकाळचे 10 वाजून 10 मिनिटं झाली आहेत असं समजूया आणि त्याच निमित्तानं आपल्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सबनीस सरांचं स्वागत विद्रोही साहित्य मंचचे सचिव माननीय अमोल घाटविसावे सर करत आहेत. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय संजय आवटे सर यांचं स्वागत माननीय नितीन रणदिवे करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय आवटे सर प्रख्यात लेखक, संपादक आणि वक्ते आहेत. सध्या ते पुण्यात लोकमतचे संपादक आहेत. यापूर्वी ते दिव्य मराठी या दैनिकाचे राज्याचे मुख्य संपादक होते. साम टीव्हीला संपादक असताना आवाज महाराष्ट्राचा या प्राईम टाईम शोने अनेक मानदंड निर्माण केले. लोकसत्ता, सकाळ, कृषीवल, पुढारी अशा अनेक वृत्तपत्रांमध्ये सर जबाबदारीच्या पदावर कार्यरत होते. Game of Thrones, We the Change, आम्ही भारताचे लोक, बराक ओबामा, बदलत्या जगाचा पासवर्ड, कलाकल्पतरूंचे आरव अशी अनेक पुस्तके सरांची प्रकाशित आहेत आणि बोटांवर मोजता येणार नाहीत इतके, आणि ते उल्लेख केला तर वेळ अपुरा पडेल इतके पुरस्कार सरांना मिळालेले आहेत. मनापासून धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय मोहन कलाटे सरांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर निमंत्रित करते माननीय प्रकाश घोडके सरांना. माननीय मोहन कलाटे सर बांधकाम व्यावसायिक आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुप्रसिद्ध आहेत. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर सुहासभाई मुळे यांचं स्वागत माननीय सुभाष गवळी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सुहास सरांबद्दल बोलायचं म्हणजे सुहास सर व्यवसायाने मेकॅनिकल इंजिनियर आहेत. विदेश व सांस्कृतिक मंत्रालयातर्फे विश्व मानव अधिकार संघटनेकडून डॉक्टर ऑफ ह्युमॅनिटी ही पदवी घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. सर लेखक, कवी, व्यंगचित्रकार, वृत्तपत्र स्तंभलेखक, आकाशवाणी आणि दूरदर्शनवर मान्यता प्राप्त संहिता लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत. विश्व मानव अधिकार संस्था न्यूयॉर्कचे भारताचे अधिकृत सदस्य आहेत. सरांनी विपुल लेखन केलेलं आहे आणि सरांचे व्यंगचित्र प्रसिद्ध आहे. आजवर अनेक पुरस्कारांनी सरांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मनापासून धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय हृदय मानव अशोक सर यांचं स्वागत माननीय नितेश रणदिवे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय हृदय मानव सर लेखक, कवी आणि दिग्दर्शक आहेत. 6 लघुपटांचं लेखन, दिग्दर्शन आणि त्यात त्यांनी अभिनय देखील केलेला आहे. तिरमला हा काव्यसंग्रह आणि मित्राची प्रेयसी ही कादंबरी प्रकाशनाच्या वाटेवर आहे. आणि याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे तब्बल 12 वर्षाच्या गॅपनंतर सरांनी आता यावर्षी 12वीची परीक्षा दिली आहे आणि त्यात 73% गुण घेऊन सर उत्तीर्ण झालेले आहेत. इतक्या वर्षाच्या गॅपनंतर अभ्यासाशी जुळवून घेऊन घवघवीत यश सरांनी मिळवलं आहे. ही फार मोठी बाब आहे. केवळ बोलून नाही तर कृतीतून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आहे. खूप खूप अभिनंदन सर. धन्यवाद. यानंतरचे आपले प्रमुख अतिथी आहेत माननीय चंद्रकांत वानखेडे सर. माननीय चंद्रकांत वानखेडे सरांचा सन्मान आणि स्वागत करण्यासाठी मी मंचावर निमंत्रित करते आहे माननीय रामहरी वरकले सरांना. माननीय चंद्रकांत वानखेडे सर ज्येष्ठ कवी आणि संपादक आहेत. सदाबहार गीतावली, उंच उंच आकाश, ऐक सखे सखीचे श्लोक, सखे तुझ्या विरहात, नाती जाती, व्यक्त अव्यक्त, अभिसारिका, निशब्द, माझे गाणे असे अनेक काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. महाराष्ट्रात अनेक महत्त्वाच्या साहित्य संमेलनात सहभाग असतो सरांचा. अनेक संस्थांचे 28 पुरस्कार सरांना प्राप्त झाले आहेत. काव्यमाला, कृपाछत्र, कन्यारत्न अशी त्यांची अनेक संपादित पुस्तके प्रकाशित आहेत. धन्यवाद सर. यानंतरच्या आपल्या प्रमुख अतिथी आहेत माननीय मोहिनी कारंडे मॅडम. माननीय मधुराताई खाडेंना विनंती करते की त्यांनी मोहिनीताईंचं स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय मोहिनी कारंडे मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करते आहे माननीय मधुराताई खाडे यांना. माननीय मोहिनी मॅडम प्रकाशित आहेत. मैत्री पब्लिकेशनच्या माध्यमातून अनेक महत्त्वाची पुस्तके त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. धन्यवाद.
मंचावर उपस्थित असलेले माननीय प्रमुख अतिथी आहेत माननीय तानाजी खोडे सर. माननीय सुभाष वाघमारे सरांना विनंती करते की त्यांनी तानाजी खोडे सरांचं स्वागत करावं. सन्माननीय तानाजी खोडे सर प्रकाशक आहेत, समीक्षक आहेत. ज्ञानसिंधू प्रकाशनाच्या माध्यमातून सरांनी अनेक महत्त्वपूर्ण पुस्तके प्रकाशित केलेली आहेत. मनस्वी धन्यवाद सर. यानंतरचे आपले प्रमुख अतिथी आहेत माननीय राजू वाघमारे सर. माननीय मधुराताई खाडे यांना विनंती करते की त्यांनी सन्माननीय वाघमारे सरांचं स्वागत आणि सत्कार करावा. माननीय राजू वाघमारे सर विद्रोही साहित्य मंचचे अध्यक्ष आहेत आणि सुप्रसिद्ध कवी आहेत. त्यांचा वेगळा असा विशेष परिचय द्यायची खरं तर गरज नाही. आपण सभागृहात उपस्थित असलेले सगळेजण त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं ओळखतो. त्यांच्या कार्याचा सन्मान देखील आपल्याला माहिती आहे. धन्यवाद सर. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करते आणि सभागृहात उपस्थित सर्वांचं देखील स्वागत करते. सर्व मान्यवरांचा स्वागत समारंभ इथे आटोपला आहे. सर्वांचं परत एकदा मनस्वी स्वागत. आणि घड्याळाचे काटे वेगाने फिरत आहेत, तर वेळेचं भान राखून कार्यक्रमात लगेच पुढे वळूया.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.